तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मतितार्थ जर घेतला तर तीन साडेतीन वर्षापूर्वी आपण ज्या भावनेने विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींना मदत करण्याची भूमिका घेतली, ती घेतल्यानंतर आपल्या विचाराचा आमदार निवडून आला, आता तालुक्यामध्ये आपल्याला कुठली अडचण येणार नाही अशा पद्धतीची सर्वसामान्य कार्यकर्त्याची आणि सहकार्यांची भावना होती. पण दुर्दैवानं निवडून आल्यानंतर पहिल्या दिवसापासून ज्या पद्धतीनं आपल्या सगळ्या सहकार्यांना म्हणजे ग्रामपंचायत मदत काम करत असतील, सोसायट्यामध्ये काम करत असतील किंवा इतर काही वैयक्तिक कामं असतील, सार्वजनिक कामं असतील, त्या ठिकाणी मदत व्हावी अशी अपेक्षा होती. दुर्दैवानं ती गोष्ट झाली नाही. तिथं अनेक वक्त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनच्या बाबतीत कसे निर्णय झाले, काय झालं काय नाही, लोकांना कलम लावायची, आत टाकायचं. आता कालचंच आपले भाई चलमंत तानाजीराव आहेत, त्यांच्या बाबतीत विषय तसाच झाला. वादावाद होती, पण त्यामध्ये कुठेतरी सामोपचारानं मिटवण्याची भूमिका लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेतली पाहिजे. गावागावामध्ये तेढ वाढली नाही पाहिजे. आणि गेली तीस चाळीस वर्ष पंढरपूर तालुक्यात तर आम्ही तीच काम केलं. भलं आपल्या पार्टीचा असेल नसेल, विरोधातला असेल, पण त्या ठिकाणी समोर बसून गावातले वाद संपले पाहिजे. कुणाच्या गावातलं मंदिराचं वाद आहे, कब्जाचे वाद आहे, कुणाच्या जमिनीचे वाद आहे, आणि प्रत्येक ठिकाणी लोक माझ्याकडे आल्यानंतर सांगतात की एकतर्फीच निर्णय होत आहे, आम्हालाच मारलंय आणि आरोपी बी आम्हालाच केले. परवाच असे काही लोक आले. पण अशा काही घटना घडतील. अपेक्षा आमची अशी आहे की लोकप्रतिनिधी म्हणून पुढारपण करत असताना ह्या सगळ्या गोष्टी सांगताना पी आयला सांगितलं पाहिजे, दोघांना समोर बसवा आणि कशा पद्धतीनं वाद मिटतील. आणि शेवटी राजकारण हे काय आपलं शेवटचं साधन नाही, साध्य नाही, एक साधन आहे. आणि गावागावामध्ये कमीत कमी मतभेद झाले पाहिजे, भांडणं मिटली पाहिजे, रस्त्याचे वाद संपले पाहिजे, अशाच पद्धतीची भूमिका लोकप्रतिनिधींनी घेण्याची गरज आहे.
म्हणजे शिवानंद म्हणजे जसं भारत नाना आमदार होते त्यावेळेस सुद्धा मी सहा वर्ष आमदार होतो, पण आम्ही पाण्याचा प्रश्न असू द्या, कुठल्या डीपीडीसीतल्या कामाचा प्रश्न असू द्या, रस्त्याचे प्रश्न असू द्या, तुम्हाला माहीत असेल पण आम्ही चर्चा करायचो. मग तुम्हीही सुचवा, मीही सुचवतो, दोघांकडनं काय येईल ते येऊ द्या, जेणेकरून तालुक्यातले प्रश्न सुटले पाहिजे. त्यांची सत्ता असेल त्यांना सत्तर टक्के साठ टक्के मिळायचं, तेव्हा आम्हाला तीस चाळीस टक्के मिळायचं. आपली सत्ता होती तेव्हा आपल्याला साठ टक्के मिळायचं, त्यांना चाळीस टक्के मिळायचं. म्हणजे पंढरपुरात तर एन आर बी सीचं पाणी आम्ही मोठे मालक गणपतराव देशमुख असल्यापासून आम्ही झगडतो, पण आम्ही मिटिंगच्या अगोदर चर्चा करायचो आणि वर फलटण, माळशिरस, इकडं बारामती, त्या सगळ्याच्या तावडीतनं पाणी आम्हाला आणावं लागायचं खाली पंढरपूर सांगोल्यासाठी. आणि मग आमच्या आमच्यात संघर्ष करत बसतो, त्याचा फायदा समोरचा घ्यायचा. मग बऱ्याच वेळा आम्ही ठरवायचे कुठल्या पद्धतीने जायचं, उजनीच्या पाण्याबाबतीत काय केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीची समन्वयाची भूमिका राजकारणामध्ये पक्ष, विचार, मतभेद असतील तो विषय नाही, पण झाली पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी होती. पण दुर्दैवानं आज आपण बघतोय, म्हणजे मला तर रोज एक चार दोन फोन असतील पोलीस स्टेशनच्या कामाचे, जलजीवन मिशनची कामं, सरपंच पार्टीचा, होय सचिन आहे का नाही? तुमचं थांबलंय, यड्रावचं तीच परिस्थिती, लोणारचं पण तीच परिस्थिती. कारण त्यांना जी पाहिजे त्या ठेकेदाराला काम देत नाही म्हणले की ह्यांच्या कामात त्रुटी काय तर निघाली आणि काम थांबलेलं आहे. अशा अनेक गोष्टी घडतात. रस्त्याची मागणी आहे, पण ही सगळं निवडणुकीच्या वेळेस चर्चा होऊन जो काही पक्षाकडनं निधी येईल का सरकारकडनं निधी येईल तो निधी सारख्या प्रमाणामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना दिला गेला पाहिजे, ही भूमिका त्या काळामध्ये होती. पण दुर्दैवाने या गोष्टी घडत नाहीत आणि त्यामुळे आपण ज्या भावना व्यक्त केल्या त्या निश्चितपणे त्या भावनेशी मी सहमत आहे. त्यावेळची निवडणुकीची जी प्रक्रिया होती त्याच्यामध्ये शिवानंद पाटील साहेबांनी सांगितलं जसं की फडणवीस साहेबांनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी आणला पाहिजे. आणि मोठे मालक जेव्हा उभारले त्यावेळेस जेव्हा पहिली सभा इथं फडणवीस साहेबांची झाली, नारळ फोडला, आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मोठ्या मालकाला तुम्ही निवडून द्या, मी तुम्हाला तुमच्या छत्तीस गावचं पाण्याचं काम मार्गी लावतो.
छत्तीस पुन्हा चोवीस झालं, पण ती मार्गी लावतो. सरकार येऊ ना येऊ, मी केंद्रातनं पैसे देऊन तुमचं काम मार्गी लावतो. पण दुर्दैवानं मालकाचा पराभव झाला, राज्यात सरकार नाही बनलं आणि मग राज्यामध्ये अस्थिर परिस्थिती होती आणि त्याला कुठेतरी तोंड फोडायचं काम आपल्याला करायचं होतं, म्हणून त्यावेळेस त्या निवडणुकीमध्ये इलेक्शन लागलं. आणि सुरुवातीला ती निवडणूक बिनविरोध करायची चर्चा माझ्यासमोर सुद्धा झाली. आणि भारतनाथांचं निधन झाल्यानंतर ती जागा त्यांच्या मिसेसला मंडळींना द्यायची चर्चा झाल्यावर मला अजितदादांनी विचारलं, बदने साहेबांनी विचारलं. म्हटलं ठीक आहे, तुम्ही जो निर्णय घेताल बिनविरोध, म्हटलं माझी काय तयारी. आणि एखादी व्यक्ती मृत झाल्यानंतर त्याच्या पुढच्या पिढीला म्हणजे वारसाला मंडळीला आर आर पाटील गेले, आर आर पाटील या मंडळीला उभा केलं, त्यावेळेस निवडणूक बिनविरोध झाली. तसंच पांडा या ठिकाणी पाडावा अशी भूमिका होती, पण दुर्दैवाने परत काय बिघडलं माहीत नाही. आणि त्यावेळेस मग मला सांगितलं की ही निवडणूक आता लागते आहे, काय करायचं? म्हणजे साहेब तुम्ही सांगा काय करायचं. आणि त्याप्रमाणे मग सगळा विचार करून आपल्या प्रमुख लोकांबरोबर चर्चा करून आपण थांबलो, उमेदवारी दिली. म्हणजे चाळीस हजार मतं पडलेल्याला उमेदवारी दिली, ऐंशी हजार मतवाल्यांनी माघार घेऊन. म्हणजे ही महाराष्ट्रातली पहिली घटना असेल. तरी सुद्धा पक्षाकरता नेत्याकरता, आणि आज नाही दोन हजार नऊ साली सुद्धा मोठ्या मालकाने नारळ फोडला. पण पवार साहेबांना सांगितले की पंत काय करायचं, वाद लागतोय, पार्टी फुटते आहे, बबनदादाच यांचं भेटत नाही, काय करायचं? मालक म्हणजे ठीक आहे मी थांबतो, त्यांचं संपवा. भूमिका एक आहे की नेता अडचणीत आला नाही पाहिजे, पक्ष टिकला पाहिजे. आणि ह्या भूमिकेतनं राजकारण मोठ्या मालकांनी केलं, तेच आपण करतोय. आता फार काही आज इथं बोलण्यासारखं नाही. बरेच दिवस ही चर्चा होती. कार्यकर्ते म्हणत होते की तुम्ही कार्यकर्त्याबरोबर चर्चा करा, समजून घ्या. विशेष करून गेल्या दोन वर्षामध्ये इथं आता सचिन म्हणला तसं आठ पी ए आठ पी ए कडनं फोन जाते, आमच्या पार्टीत या तुमचं काम करतो. पण मी अभिमानानं सांगतो की एकही माणूस आपला जागच्यावर हललेला नाही. अभिमान आहे मला. तुमचं माझं काय फार जुनं असं नातं नाही. पंढरपूर तालुक्यात आम्ही एकोणीसशे तीस सालापासून एकोणीसशे बारा सालापासूनचा आमचे संबंध आहे. पण मंगळवारचे संबंध नवीन आपले असताना सुद्धा नऊ सालापासून आपण एकत्र आलो. शिवाजीराव म्हणजे जसं डेअरीच्या माध्यमातून मला मदत करण्याची संधी मिळाली. जवळजवळ चाळीस हजार गाईचं वाटप जिल्ह्यामध्ये केलं, त्यातल्या जवळजवळ पंधरा ते सोळा हजार गाई आपण मंगळ्यातल्या संस्थांना वाटल्या. उद्देश एवढाच होता की दुष्काळी टापू आहे, शेती बेभरोशाची आहे, हवामान आपल्या हातात नाही, मग डेअरी धंद्यावरती आपण पुढे जाऊ शकतो, इथला काय माणूस जगू शकतो. आणि तेव्हापासून जे नातं आपण जोपासलं ते आजपर्यंत आपण हे नाते या ठिकाणी टिकवलेलं आहे. दुर्दैवाने गेल्या दोन अडीच वर्षांमध्ये सरकारच्या माध्यमातून कुठली योजना आणायचं काम असेल, तुम्हालाच काय तिथं मला सुद्धा कुठे इन्व्हॉल्वमेंट नाही. काय करावं, कुठला रस्ता घ्यावा, कोणाला मदत करायची आहे, काय करायचं, काही नाही. त्यांना अशी भीती वाटत होती की आता आपण ह्यांना बैठकीला बोलवलं तर श्रेय ह्यांनाच आहे. त्यामुळे श्रेयवादाचं राजकारण कधीच आम्ही केलेलं नाही. दुर्दैवानं ठीक आहे, मिळत मान सांगावा जगाला, अपमान सांगावा मनाला, अशी एक म्हण आहे. आणि त्या बाळा तो दम बाळा. प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. तीन साडेतीन वर्षापूर्वी तुम्हाला सगळ्यांना आम्ही प्रेशराईज केलं. उद्देश एकच होता की चांगलं घडल, कार्यकर्त्याला सन्मान मिळेल, कामं मार्गी लागतील. पण दुर्दैवानं आपल्या सगळ्यांच्या या बोलण्यावरून असं लक्षात येते की मदत होण्यापेक्षा त्रासच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सहकार्यांना झाला. दामाजी कारखान्याच्या वेळेस सुद्धा शेवटपर्यंत मी प्रयत्न केला की एकत्र यावं. आणि त्यांना म्हणलं की तुमचा गट, माझा गट, बालक्यांचा गट सगळे एकत्र बसवा. हा कारखाना तालुक्याच्या शेतकऱ्याचा आहे आणि सगळे एकत्र येऊन कुठलाही पक्ष गट तट न म्हणता असे एक संचालक मंडळ त्या कारखान्यात घ्या, आपण सगळे मिळून त्याला मदत करू आणि ते कारखाना वर काढू. शिवानंद पाटील म्हणजे जसं दुसरा खाजगी कारखानदार असता तर म्हणलं असतं बंद पडेल तेवढं चांगलं आहे, कारण तुमचा ऐकत तीन साडेतीन लाख टन ऊस मी माझ्या कारखान्याला मिळाला असता. पण मी ती भूमिका घेतली नाही. दामाजी टिकला पाहिजे, टिकला नाही तर तो पुढे वाढला पाहिजे. म्हणून जेव्हा मागच्या वर्षापूर्वी पहिल्या नऊ होतो, त्याच्याकरता आपला माणूस पाहिजे, तुमची भूमिका आहे. बघूया आता कसं कसं घडतंय. युनुसभाई म्हणले तलवार कुठली घ्यायची, तलवारी किती निघते युनुसभाई ती पहिलं बघू द्या. दोन निघतेत का चार निघतेत का सहा निघतेत, कुठल्या तलवारीला जास्त धार आहे युनुसभाई. उगा मोंड तलवार घेऊन काय, ती तलवारी निघतेच बघू तर द्या, कुठल्या तलवारीला धार आहे काय आहे. पण नुसतं मला आमदारकीचा नाद असून उपयोग नाही इंदुरबाई. तुम्ही सकाळी सातला जाणार दुकानी, अकरा वाजता गल्ला करून येणार, बारा वाजता घरी आले की भाभी म्हणणार बैठो खाने के लिए, खाना हो गया, बिरयानी खाई, तो दोपहर की दो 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 घंटे की वाम कुक्षी, चार बजे फ्रेश होने का, छह बजे फिर पंढरपूर. हा, त्यामुळं इंदुरबाई वाट लावणं सोपं आहे, पेटवणं सोपं आहे कार्यकर्त्याला, ते पुढं इजत नाही मग. त्यामुळं पहिलं दुकान, धंदा, उद्योग, दोन बहिणी, ही मानसिकता पाहिजे. ते करत असताना आपण जिवंत राहणं महत्वाचं आहे आणि तुम्ही जिवंत राहिला तर आम्ही जिवंत. त्यामुळे तुम्हाला माझ्यावर सोडून मी काय कोणाच्या पाठीमागे जाणारा माणूस नाही, हे तुम्हाला सांगतो. चूक झालेली आहे आमची, त्याबद्दल सगळ्या मंगळवेढेकरांची माफी मागतो. पुन्हा तुम्हाला कोणातरी दावणीला जाऊन वैरण खा म्हणून सांगणार नाही मित्रांनो. आपल्याला आपल्यात हिंमत आहे, आपलं आपलं चित्राला आपण सांभाळायचं, वैरण घालायचे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तुमची तुमची व्यवस्थित नियोजन करा. कालपासून याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, कच्च्या याद्या मतदारांच्या काही गावामधनं बोगस मतं वाढवायचं काम सुरू आहे. हे आमदारकी म्हणून नाही, उद्या तुम्हाला ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. एकदा मतं वाढली तर पुन्हा मतं कमी करता येत नाही. सचिन, पंधरा तारीख शेवट आहे, वाढलेली मतं तपासून घ्या. गावात नसलेली मतं, आता इथंच काल बघितलं मी, कर्जाळ पात्रामध्ये तीनशे मतं वाढवली. तिथले रहिवासी नाहीत, काय नाहीत, काय नाही, बाहेर ना आले, ऊस तोडणी कामगार आहे, पण आशाची मतं वाढली त्या गावामध्ये. राज्य राजकारण करतोय आपण, तेव्हा तुम्ही कार्यकर्ता म्हणून जागरूक राहावा. गावातले नवीन वोटर आहेत ते नवीन वोटर वाढवले पाहिजेत, त्याच्याकरता आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. कारण आता हातात तुमच्या आठ दहा दिवसच आहे. एकदा का वीस तारखेला यादी पक्की झाली, त्याच्यानंतर ब्रह्मदेव आला तरी सुद्धा आपल्याला एकही नाव कमी करता येत नाही किंवा वाढवता येत नाही. आणि मग आपले बघतो आपण ग्रामपंचायतीला चार मतानं, पाच मतानं, दहा मतानं अशा परिस्थितीमध्ये जागा जातात. तेव्हा आपला आपली ही संघटना आहे ती टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत निश्चितपणे त्या भावनांचा विचार आमचे सगळे सहकारी करतील. मी काही एकटा या संघटनेचा कोणी मालक नाही, आपण सगळेजण आहोत, प्रमुख नेते मंडळी आहेत, ते बसतील, त्यातून काय योग्य मार्ग काढायचा त्याचं नियोजन भविष्यकाळामध्ये आपण करू. पण आजपासून तुम्हाला सगळ्यांना की आपण इलेक्शन मोडमध्ये आता जाऊन आजपासून मग इलेक्शन सुरू झालेल्या भूमिकेतनं आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे, ते काम करावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.